आजकाल सर्व गोष्टी या ऑनलाईन उपलब्ध होत असल्यानं सोयीस्कर झालंय. अगदी भाजीपाल्यापासून किराणा ते औषधं सर्व काही तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. मात्र ऑनलाईन औषधं खरेदी करणं तुम्हाला महागात पडू शकतं. याचं कारण म्हणजे उत्तर प्रदेशात ऑनलाईन मागवलेलं औषध घेतल्यानं एका तरुणाचा मृत्यू झालाय. यामुळे तुम्ही पण जर ऑनलाईन औषधं घेत असाल तर काही गोष्टी तपासणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर बाहेरून औषधं मागवत असाल तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण औषधांच्या डोसमध्ये फरक असतो. त्यामुळे डॉक्टरच तुम्हाला याबाबत योग्य तो सल्ला देऊ शकतात. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ऑनलाईन औषधं खरेदी करणं सुरक्षित आहे. ऑनलाईन औषधं खरेदी करताना ज्या वेबसाईटवरून तुम्ही ते मागवत आहात त्याबद्दल काही गोष्टी तपासणं गरजेचं आहे. जसं की वेबसाईटकडून डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनची मागणी केली जाते. मात्र जर एखादी वेबसाईट तुमच्याकडून त्याची मागणी करत नसेल तर तुम्ही त्या वेबसाईटवरून औषधं मागवणं टाळावं. तसंच औषधांवरील बॅच नंबर, एक्सपायरी डेट तपासणंही अनिवार्य आहे. तुम्ही मागवलेल्या औषधामुळे काही नुकसान झाल्यास किंवा औषधात छेडछाड असल्याचं तुम्हाला आढळल्यास औषध नियंत्रण प्राधिकरण किंवा आरोग्य विभागाकडे तुम्ही तक्रार देखील करू शकता. जर औषधाचा सील तुटलेला असेल किंवा पॅकिंग खराब असेल तर त्यातील औषध बनावट, कालबाह्य किंवा खराब असू शकतं. यामुळे आरोग्याला गंभीर नुकसान होऊ शकतं. म्हणून औषध घेतल्यानंतर त्याचं पॅकिंग आणि सील प्रथम तपासणं महत्त्वाचं आहे. याशिवाय शक्य असल्यास औषध जेव्हा डिलिव्हर होतं तेव्हा लगेच ते डिलिव्हरी बॉय समोरच तपासून घ्यावं. यामध्ये काही चुकीचं आढळल्यास तुम्ही ते त्वरित रिटर्न करू शकतात.